गुड मॉर्निंग मुलींनो.
Morning teacher.
चला तर आज आपण शब्दझुंज हा खेळ खेळणार आहोत. तर आपल्याकडे जी निपुण भारत पेटी आली होती त्या पेटीमध्ये हे साहित्य आपल्याला मिळालेलं आहे. अक्षर गटाच्या या पाट्या आहेत आणि त्यासोबत हे डायस पण मिळालेले आहेत. तर बघा, त्या डायसवर अक्षरं दिलेली आहेत. ही कोणती अक्षरं असणार आहेत? तर या ठिकाणी दिसताय बघा, अ आ क म ल ही अक्षरं या डायसवरती दिलेली आहेत. आणि आपल्याला काय करायचं आहे, हे दोन्ही डायस एकाच वेळी टाकायचे आहे आणि टाकल्यानंतर काय करायचं आहे, त्यावर जी दोन अक्षरं येणार आहेत ती जुळून आपल्याला मग त्यापासून तयार होणारा शब्द या अक्षर पाटीवरती ज्या ठिकाणी दिसेल त्यावरती हे जे टोकन आहेत तुम्हाला दिलेले ते टोकन त्या ठिकाणी ठेवायचं आहे. हं? तुम्हाला चौघींना पण हे टोकन आता वाटलेले आहे. ठीक आहे, तर समजलाय तुम्हाला हा खेळ? तर ठीक आहे, आता आपण हा खेळ खेळायला सुरुवात करूया. परत टाक. ल आणि आ म्हणजे काय होईल? ला. मग तू कोणत्या शब्दावर ठेवलं टोकन?
लाल.
लाल. काढून दाखव आम्हाला. ठीक आहे. शिवानी, म आणि आ म्हणजे काय येणार? मा. मा पासून काय लिहिती?
माला.
माल. Very good. Kaveri, क आणि अ म्हणजे क. क पासून बघ कोणता शब्द येतो?
कमल.
कमल. Very good. Vaishnavi, परत टाकायचं. क आणि अ म्हणजे क. क पासून बघ कोणता शब्द येतो?
कलकल.
कलकल. ओके. जर समजा त्या अक्षरापासून सुरू होणारा नसेल तर ते अक्षर मधी किंवा शेवटी येणारा शब्द पण चालू शकतो.
कालाम.
ओके. तुला काय आलं शिवानी? म आ म्हणजे मा. आधी पण माच आला होता ना तुला? हम्म, माका.
माका.
Very good. क अ म्हणजे क. क पासून बघ कोणता शब्द येईल, किंवा मध्ये क आलं शेवटी क आलं तर चालतो.
कलम.
कलम. Very good. क आणि आ
काक.
काक. Very good. Sakshi, मा, म आणि आ.
माला.
माला. नाही. जेव्हा अ आ असे सारखे अक्षर येतात त्यावेळेस परत टाकायचे डायस.
काल.
काल.
का.
का, क आणि आ, का.
काकाला.
काकाला. छान. परत टाक. म अ म मलम. शेवटी बघा, <clears throat> काही अक्षर असलेले शब्द नाही मिळणार आपल्याला, त्यामुळे प्रत्येकाचं टोकन ठेवलं जाणार नाही. म आ नाही येणार. काय आलं तुझं?
ल.
ल येईल ना, ल आहे ना त्याच्यात. ठीक आहे. अशा प्रकारे काय झालेलं आहे, या ठिकाणी सगळ्या शब्दांवर आपण टोकन ठेवलेली आहेत. आता काय करायचे आहे, वेगवेगळ्या रंगाची जी टोकन आहे ती आपण मोजू एकेकीचे. सुरुवातीला आपण साक्षीचा कोणता कलर आहे? ऑरेंज. तर ते टोकन मोजू. किती झाले बघ बरं?
Five, six, seven, eight.
Eight. शिवानीचे किती झाले?
One, two, three, four, five, six, seven.
Very good. कावेरीचे किती झाले?
One, three, four, five, six, seven.
सेवन. वैष्णवीचे?
Six.
Six. तर मग यामध्ये कोणाचे जास्त झाले टोकन?
Sakshi.
साक्षीचे. मग विजेता कोण आहे या खेळाचा?
Sakshi.
साक्षी. सर्वांनी क्लॅप करा साक्षीसाठी. Very good.